शहादत समागम म्हणजे शहादत याचा अर्थ आहे जीवाचा बलिदान देणं, बलिदान करणं, प्राणत्याग करणं, याला शहादत असे म्हणतात. समागम म्हणजे काय? एखादा थोर विचारवंताचे, एका धर्माचे धर्मगुरू आणि त्यांच्या विचाराचे, तत्वाचे जर करता आम्ही समारंभ कार्यक्रम करत असेल तर त्याला समागम असे म्हणतात. म्हणून महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार आपल्याला हे कार्यक्रम आपण घेत आहोत. तर त्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा असे तत्वाचे, विचारांचे मौलिक विचार तुम्हाला मिळालेले पाहिजे या उद्देशानं हे कार्यक्रम आपण साजरा करत आहोत. साजरा करण्याच्या आधी आपण नेहमी ज्यांच्या नावानं आपण हे कार्यक्रम करत आहोत ते भारताचे पंजाब या राज्यामधील अमृतसर या ठिकाणी जन्मलेले श्री गुरु तेग बहादूर साहबजी यांचं प्रतिमेचे पूजन सन्माननीय मुख्याध्यापक आणि सन्माननीय पर्यवेक्षक बी बी पाटील सर आणि इब्राहिम बिरादार सर आणि सोबत प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक गुरव सर, महिला शिक्षिका ज्येष्ठ कोरे मॅडम यांना सर्वांना विनंती करतो की या प्रतिमेचे पूजन करावं.
आत्ताच माझे सहकारी शिक्षक बंधू सन्माननीय उंबरजे सर यांनी हिंद ये चादर त्यांचं नाव ओळखलं जातं. शीख धर्माचे नववे धर्मगुरू, त्याच पद्धतीनं मुघल सम्राट त्या काळी आपल्या देशातील नागरिकांवरती अत्याचार करत होते, त्या अत्याचाराला विरोध करणारे हे नवे धर्मगुरू, त्यांच्या प्रतिमेच्या पूजनाची जी सूचना मांडली त्या सूचनेस सर्वानुमते पूर्ण अनुमोदन आहे.
ਨਿਰੰਜਨ ਹੈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ, ਤਾਰ ਕੈ ਮੂਰਤ ਹੈ।
जग आयो। लोक सुण्यो तब लोक सुण्यो, लोक सुण्यो तब दर्शन पायो। संगत पार उतारन को गुरु नानक साहिब पंथ चलायो।
देगाव सर या.
वाहेगुरु गुरु नानक साहिब तार के मूरत है जग।
धन्यवाद सर. धन्यवाद सर. सन्माननीय मुख्याध्यापक, सर्वच वरिष्ठ शिक्षकांचे खूप खूप आभार. विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडे एक पुस्तक आहे. पुस्तकाचं नाव आहे गोष्टी माणसांच्या. लेखिका आहेत सुधा मूर्ती. या पुस्तकामध्ये एकूण 36 अशा कथा आहेत, 32 कथा आहेत. थोडंसं सुधा मूर्तीबद्दल थोडं सांगतोय. इन्फोसिस नावाची जी कंपनी आहे त्याचे डायरेक्टर, त्याचप्रमाणे पुण्याला सुमंत मुळगावकर यांचा टेल्कोचा कारखाना आहे, आपल्या नवीला आहे बघा तो. त्या कंपनीमधल्या ह्या पहिल्या महिला अभियंता, सातवीच्या मराठीच्या पुस्तकामध्ये नमस्ते सलाम नावाचं धडा आहे, आहे की नाही, त्याच्या लेखिका. यांचं एक अतिशय सुंदर पुस्तक इकडं माझ्याकडे आहे. आज कुमारी आदिती पुजारी इयत्ता 7वी अ या विद्यार्थिनीचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं तिनं हे पुस्तक प्रशाला दिलेलं आहे. आदिती चल पुढं चल. अभिमानाची गोष्ट म्हणजे अतिशय अवर्णनीय असे हे पुस्तक, जे सगळ्यांनीच वाचावं असं पुस्तक, असं एक पुस्तक, अशा गोष्टीचा संच कुमारी आदिती आपल्याला देत आहे. प्रथमतः प्रशालेकडून कुमारी आदितीला तिच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या वाढदिवसानिमित्त तुला एवढं सांगतोय, तू ही मोठेपणी एक चांगली लेखिका हो, तुझंही पुस्तक आमच्या हातात असू द्या आणि तुझ्याही नावाचं पुस्तक आपण असं कोणी जर तुझं पुस्तक आणावं ही आमच्या शाळेची विद्यार्थिनी म्हणावी, एवढं तुला आशीर्वाद. सन्माननीय मुख्याध्यापक विनंती करतो, आपण या पुस्तकाचा स्वीकार करा.
तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, श्री गुरु तेग बहादूरजी साहबजी त्यांचं नाव असं आहे, परंतु ते नाव घेण्याच्या आधी त्यांचं बालपणीमधलं नाव त्यागमलजी होतं. त्यांचा जन्म 1 एप्रिल 1621मध्ये पंजाब या राज्यामध्ये अमृतसर या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. ते शीख धर्माचे नववे धर्मगुरू होते. त्यांचे वडील हरगोबिंद साहबजी हे शीख धर्माचे सहावे धर्मगुरू होते. त्यांचं आईचं नाव होतं नानकीजी आणि त्यांच्या पत्नीचं होतं गुराजी आणि मुलाचं नाव होतं गोविंद सिंग. हे गोविंद सिंग पण त्यांचं मुलांचं नाव हे दहावे शीख धर्माचे धर्मगुरू होते. तर 1621मध्ये त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यावेळी लहानपणापासून ते अतिशय हुशार, विद्वान, वैचारिक विचाराचे तत्वाचे पालन करणारे असे एक महान व्यक्तिमत्व असलेले ते व्यक्ती होते. त्यांना लहानपणी असताना तलवारीबाजीचं खूप कौशल्य होतं. एक योद्धा कसं तलवारी चालवायला पाहिजे त्या पद्धतीने तलवार चालवणारे ते व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती, म्हणून तर त्यांच्या नावामध्ये तेग हे शब्द आहे. तेग म्हणजे तलवार, बहादूर म्हणजे शूर, धाडस असं त्यांच्या नावामध्ये उल्लेख होतो. तेव्हा जेव्हा गुरुचं पद त्यांना देण्यात आलं तेव्हापासून त्यांनी काय केले की लोकांना धर्माचं संदेश देऊ लागले. त्या संदेशामध्ये सांगत होते सत्य, त्याग, करुणा, सहिष्णुता हे संदेश त्यांनी दिलेले आहेत. आणि कधी पण एखादा अन्याय होत असेल तर ते अन्यायाला न घाबरता उभे राहायचं आहे, त्यांच्या समोर उभं राहायचं आहे, लढायचं आहे. त्याच्यासाठी जीव गेला तरी काय हरकत नाही, माझा शिरच्छेद केला तरी काय हरकत नाही, असे म्हणणारे तेग बहादूरजी. त्यांनी त्यावेळी काश्मीर या ठिकाणी काश्मीरी पंडित त्यांच्यावरती अन्याय होत होता. त्यावेळी मुघल सम्राट औरंगजेब संपूर्ण भारतामध्ये धर्मांतराचा जोरदार अशा पद्धतीनं उठाव चाललेला होता. जास्तीत जास्त याचा परिणाम कुठं तर काश्मीर या ठिकाणी पंडित लोकांचा, म्हणून पंडित लोकांनी या गुरूंना येऊन भेटले, विनंती केले, मदतीचा हात त्यांच्या पुढे केले, तर आम्हाला जबरदस्तीनं धर्मांतर करू लागलेत, तर आम्हाला काहीतरी मदत करा. म्हणून त्यावेळी त्यांनी म्हणले, मी धर्मगुरू असलं तर सुद्धा काय झालं, या धर्मासाठी माझा शिरच्छेद केला तरी काय हरकत नाही. म्हणून दिल्ली या ठिकाणी गेले. गेल्यानंतर त्यांच्या समोर त्यांनी उभा राहिले अन्यायाविरुद्ध. उभारल्यानंतर त्यावेळी एक नाव अवश्य घेण्यासारखं आहे, ते म्हणजे त्यांचंच नाव. असं काय म्हणलं जातं, ते शीख धर्माचे असताना हिंदू धर्माचे संरक्षण करणारे ते एक गुरु होते. म्हणून त्यावेळी त्यांना धर्मांतरासाठी विरोध करत असताना दिल्ली या ठिकाणी चांदणी चौकामध्ये त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. 24 नोव्हेंबर 1675 मध्ये चांदणी चौक दिल्ली या ठिकाणी त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. म्हणून तेव्हापासून भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर धर्मांतरावरती विरोध सुरू झाला. म्हणून त्यांनी म्हणले की त्यावेळी त्या लोकांनी त्या गुरूंना म्हणले की hind ki chadar, hind ki chadar म्हणजे कवच, संरक्षणाचं कवच असल्यासारखं आहेत. हिंदू लोकांना संरक्षणाचे कवच देणारे हे तेग बहादूर आहेत. म्हणून 350 वर्ष झालं, आता 350 वर्षाचं त्यांचं बलिदानाचं शहादतचं वर्ष आहे. म्हणून शासनानं असे परिपत्रक काढण्यात आलेले आहेत. मुलांना याचा संदेश मिळावा, भविष्यामध्ये असं काहीतरी विचार आलं धर्मासाठी, एक तत्वाचा विचारासाठी शहादत होण्याकरता, बलिदान होण्यासाठी, तर आपल्याला पण करता यायला पाहिजे. म्हणून बरेचसे काही असे संदेश आहेत, ते संदेश त्यांच्या घेण्यासारखे आहेत. मी देगाव सरांना विनंती करतो की तुमच्याकरता त्यांच्या भक्तिगीताच्या माध्यमातून एक 5 मिनिटं ते 3 मिनिटांमध्ये ते भक्तिगीत सर्वांनी ऐकायचं आहे. आणि ते ऐकत असताना आपल्याला व्हिडिओ शूटिंग गायकवाड सर करणार आहेत, कारण हे आपल्याला सर्व कार्यक्रमाचे अपलोड गव्हर्नमेंटच्या शासनाच्या लिंकवरती अपलोड करायचं आहे.
आद निरंजन है गुरु नानक, तार कै मूरत है जग आयो। लोक सुणियो परलोक सुणियो वेद लोक सुणियो
सर्वांनी हात जोडून बसायचं आहे.
दर्शन पाए।
डोळे मिटा.
संगत बार उतारन को गुरु नानक साहिब पंथ चलायो। वाहिगुरू गुरु नानक साहिब तार के मूरत है जग आयो। आरती धनासरी महला पहला। एक सतगुर प्रसाद। वाहिगुरू गगन मैं थाल जनक मोती। वाहिगुरू धूप मल आन लो पवन चवरो करे। सगल बन राय फुलंत ज्योति। कैसी आरती होए भव खंडना तेरी आरती। अनहता शब्द वाजंत पेरी। वाहिगुरू सहस तव नैन नाना नैन है तोहि को। सहस मूरत नाना एक तोही। वाहिगुरू सहस पद विमल नाना एक पद गंध बिन। सहस तव गंध एव चलत मोही। वाहिगुरू सब मैं जोत जोत है सोए। तिस कै चानण सब होए। गुर साखी जोत प्रगट होए। वाहिगुरू जो तिस भावै सो आरती होए। हर चरण कमल मकरंद लोभित मनो। अन दिनो पोहे आही
आपण शब्द म्हणतो त्यांना त्यांच्या भाषेमध्ये शहबत असं शब्दाचा उच्चार आहे आणि त्यामध्ये त्यांनी काय केलेले तर त्याग, अहंकार, सन्मान, ईश्वर भक्ती असे बरेचसे ग्रंथ त्यांनी रचना केलेले आहेत. म्हणून आजच्या प्रसंगी सन्माननीय प्रशालेचे मुख्याध्यापक माझे गुरुवर इब्राहिम बिराजदार सरांना विनंती करतो की विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. सॉरी, सरांचं नंतर घेण्यात येईल. आपल्यापैकी तुमच्याच वर्गमैत्रिणी, तुमचे सहेली. हां,
जाऊ की सर. <laughs> मागं थांबा की सरांजवळ, SAP सरांजवळ थांबा येते. SAP सरांजवळ थांबा येते. सर थांबा, तिकडे थांबा, नाही तर पुढे थांबा.
बघा, त्यांनी लिहिलेले घोषवाक्य मी वाचन करून तुम्हाला ऐकवतो. किसी से डरो मत, किसी को डराओ मत, हर प्राण के प्रति दया रखो,
सर पुढं बघा. अनिल पाटील सर पुढं बघा हो, फोटो चालला नाही तुमचा.
डर दिमाग में होता है, मान लो तो हार, ठान लो मत, ठान लो तो जीत.
हां
छोटे कार्य से ही महान कार्य बनते हैं. जीवन साहस के अनुपात में बढ़ता है. चिंता उसकी करो जो अनहोनी है. प्यार पर हमेशा यकीन रखो. गलतियां क्षमा योग्य है यदि स्वीकारने का सहारा है. खूप सुंदर अशा पद्धतीचं घोषवाक्य आहे. या घोषवाक्यामधून तुम्ही सुद्धा प्रेरणा घेऊ शकता.
बुशरा जरा पसरव त्याला, पसरवा त्याला, फोटो घेऊया त्याला.
अशा पद्धतीचे जेवढे काही उपक्रम असतात हे खास करून तुमच्यासाठीच प्रेरणादायी असतात. विद्यार्थ्यांनो, तुम्ही पण तेवढ्याच ताकदीनं, आनंदानं, खुशीनं सहभाग व्हायला पाहिजे. इयत्ता 5वी अ मधली विद्यार्थिनी आहे बुशरा बिराजदार, त्याच्यासाठी सगळ्यांनी जोरदार अशा पद्धतीनं टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. कारण त्याला कालच सांगितलं होतं, त्याला जसं सांगितलं तुम्हाला पण सांगितलेलं आहे, पण बरेचसे विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीनं तयार करायला पाहिजे होतं. असू द्या, तुमचे एक प्रतिनिधी म्हणून ती 5वी अ मधली विद्यार्थी आली. मागच्या कार्यक्रमामध्ये 5वी ब मधली विद्यार्थी आली होती, आजच्या कार्यक्रमामध्ये 5वी अ चे विद्यार्थी आलेत.
लहानांमधनं पण भरपूर काही मिळत असतंय. म्हणून विचार करा, बुद्धी कोणाच्याकडे नाही, विचार वगैरे सगळे तुमच्या सहवासातून, वातावरणामधून, अशा कार्यक्रमाच्या मधून मिळत असतंय. ठीक आहे, सरांना मी विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. सर आज नाही. बघा, सरांनी मागच्या वेळी सुद्धा, कुठल्या सरांनी, अनिल पाटील सरांनी इयत्ता पाचवीमधील एक विद्यार्थी मैनाळे ना, हा मैनाळेला सुद्धा प्रोत्साहन म्हणून त्यांच्याकरिता 100 रुपयाचं बक्षीस दिलं होतं. परत आजच्या कार्यक्रमाकरता इयत्ता पाचवी अ मधली बुसरा बिराजदार अनिल पाटील सरांनी 100 रुपयाचे बक्षीस दिलेले आहेत. त्या विद्यार्थीला मी वरती बोलवतो की मुख्याध्यापक सरांनी त्या विद्यार्थ्यांना हे बक्षीस द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. टाळ्या वाजवा मुलांनो. संस्कृती खात्याच्या वतीने अनिल पाटील सरांना खूप खूप धन्यवाद. अशाच पद्धतीनं तुम्ही मुलांना प्रोत्साहन म्हणून पारितोषिक द्यावं असं मी विनंती करत असतो.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय मुख्याध्यापक श्री बिराजदार सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय बी बी पाटील सर, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच विद्यार्थी मित्रांनो, पुजारी या विद्यार्थिनीनं जे पुस्तक दिलेलं आहे त्या पुस्तकाच्या लेखिकेबद्दल थोडंसं सांगणार आहे. ह्यांचे भरपूर पुस्तक आहेत आणि ह्या पुस्तकातले ज्या काही कथा आहेत त्यांनी स्वतः अनुभवलेले कथा आहेत, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये घडलेले. त्यापैकी एखादा कथा मी तुम्हाला सांगतो, ह्या पुस्तकामधलं नाही. मी एक पुस्तक वाचलं, वाईज अँड अदरवाईज त्यांचं पुस्तकाचं नाव आहे आणि त्या स्वतः त्या लिहिल्यात, इंग्लिशमध्ये आहेत ते, आणि त्याचं मराठीमध्ये अनुवादन केलेत. कोल्हापूरची एक लेखिका आहे लीला सोनी म्हणून. त्यामधलं हे तर खूप सुंदर आहेत, मी बघितलो अनुक्रमणिकेमध्ये. हे पुस्तक वाचायला काय हरकत नाही सगळेजण. त्यांनी जेव्हा इंजिनियरला होत्या बेंगलोरमध्ये, त्यांचे वडील प्राध्यापक होते आणि त्यावेळी त्या एकमेव लेडीज होत्या शिकताना, सगळे जेंट्स आणि एकटीच लेडीज. आणि त्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये सुद्धा तेवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये लेडीजला स्वतंत्र बाथरूम नव्हतं म्हणून त्यावेळी त्यांच्या मुलाखतमध्ये ते सांगितले आहेत. आणि त्यापैकी एक कथा सांगतो त्याच्यातलं लिहिलेलं की आळशी कसं असतात. सुधामूर्ती एकदा त्यांच्या मैत्रिणीच्या घरी गेलेले असतात आणि त्यांच्या मैत्रिणीचा मुलगा तो इंजिनियर होऊन घरी बसलेला निवांत.
आणि त्याला विचारल्यानंतर त्यांनी सांगतोय त्यांना की माझ्या लेवलचं नोकरी मला भेटेना म्हणून मी घरी बसलेला आहे. मला मिळतं आता 30,000 40,000 वगैरे, परंतु माझं पॅकेज असं मला मोठं पाहिजे, त्यासाठी मी निवांत बसलेलं आहे. ते पॅकेज मिळाल्यानंतर मी जाणार आहे. दोघं आईवडील शिक्षक असल्यामुळं वडिलांचं रिटायर झालेलं पेन्शन आणि आईचं पगारावरती तो जगत असतो मुलगा. आणि एकदा काय होतं, हे हा आसामला गेलेले असतात. आसाममध्ये असं एक ठिकाण आहे की ज्या ठिकाणी भरती ओटी दोनदा येतं दिवसामध्ये. एक 7-8 वर्षाचा मुलगा भरती आल्यानंतर थोडा वेळ थांबत असतो समुद्र किनारी आणि ओटी लागल्यानंतर तो समुद्रामध्ये जात असतो आतमध्ये. आणि त्याने कुतूहलानं विचारतात की बाबा तू काय करतोस? काय नाही, मी खेकडे पकडतोय समुद्रातले. खेकडे बघितलेत ना, ते हरिहरेश्वरला आलेले बघितले असतील बा, काळे खेकडे, खूप मोठे खेकडे. आणि तो खेकडे पकडून एका टोपलीमध्ये तो भरत असतो. आणि तुला काय मिळतं तरी एवढे खेकडे विकल्यानंतर, हे जुना कथा आहे, हे टोपलीवर खेकडे विकल्यानंतर मला 5 रुपये मिळतात. आता 5 रुपयाला व्हॅल्यू नाहीत, कदाचित त्यावेळी ते भरपूर व्हॅल्यू असेल. मग 5 रुपये मिळतात म्हटल्यानंतर मग एवढ्या 5 रुपये काय होणार आहे? काय होणार नाही मॅडम, परंतु माझ्या घरामध्ये माझ्या आईवडिलांच्या संसारामध्ये थोडं हातभार लागेल त्या 5 रुपये. मग ह्यांच्या डोक्यामध्ये विचार येतो, तो इंजिनियर झालेला मुलगा घरी बसलेला आहे आईवडिलांच्या पगारावरती हा जीवन जगत, आणि हा मुलगा आईवडिलांच्या हातामध्ये किंवा संसारामध्ये हातभार लावत आहे. म्हणजे हे भारतातलं चित्र त्यांनी त्या पुस्तकामध्ये नमूद केलेत. भरपूर कथा आहेत. हनुमंतप्पाचं कथा असेल, मला वाटतं मी एकदा सांगितलं हनुमंतप्पाचं कथा, आणि 3 मुलांचं एक कथा आहे त्याच्यामध्ये, किंवा ओरिसातल्या सामान्य लोकांचं जीवनाचं कथा आहे, किंवा मोठे लोक किती क्षुद्र असतात की पट्टी मागायला आपण जर गेलो तर ते खूप छोटे मनाचे असतात आणि छोटे लोक मोठे मनाचे असतात. हे त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये भरपूर कथा आहेत की एक पुस्तक जर तुम्ही सुरू केलात वाचायला, तुम्हाला इतकं आवडतंय की ते शेवटपर्यंत ते पुस्तक कधी एकदा संपू असं होऊन जात आहे. सरांना माझं विनंती आहे, मला हे दिलं तर बरं होईल, आज वाचून मी तुम्हाला देतो रिटर्न. ओके, धन्यवाद.
प्रशालेचे सुपरवायझर बी बी पाटील सर, ज्येष्ठ शिक्षक H S. Biradar sir, Gurav sir, Kore madam, S G. Metre sir, S A. Patil sir, सांस्कृतिक खात्याचे प्रमुख उंबरजे सर, उपप्रमुख देगाव सर व आपलं हे जे सर्व कार्यक्रम जे व्यवस्थित चालू लागलेलं आहे किंवा चाललेलं आहे त्याचं शूटिंग करणारे म्हणजे यूट्यूबर पाठवणारे गायकवाड सर, तर आज आपल्या प्रशालेमध्ये हा जो कार्यक्रम आहे पूर्ण भारतामध्ये हा म्हणजे हा उत्सव साजरा होत आहे. का? कारण यांचा जो इतिहास आहे तो इतिहास आपल्या इतिहासामध्ये यांच्याबद्दल माहिती आतापर्यंत आलेली नव्हती, परंतु आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर शीख धर्माचे जे गुरु आहेत त्यांचं धर्मासाठी त्यांचं जे आध्यात्मिक कार्य आहे, जे देशासाठी बलिदान दिलेलं आहे, त्यांचं कार्य लोकांपर्यंत पोचवावं, लोकांमध्ये देशप्रेम वाढावं या उद्देशाने आज 350वा हा जो म्हणजे उत्सव साजरा होत आहे. तर यांचं जे नाव आहे की नववे गुरु गुरू तेग बहादूर उर्फ यांना यांचं जे नाव दिलेलं आहे, यांना जी उपाधी मिळालेली आहे ते त्याग मल असं त्यांना उपाधी देऊन सरकारनं त्यांचं सत्कार म्हणजे त्यांचं जन्मदिवस त्यांना उपाधी देऊन बलिदान देणारे देशासाठी, ज्या वेळेला आपल्या भारतामध्ये मुघलांचं राज्य होतं, औरंगजेबांचं पूर्ण भारतावर राज्य करत होते, त्यावेळेला अमृतसर इथे औरंगजेबाने कित्येक लोकांवर अन्याय अत्याचार करत होते. त्यावेळेला या औरंगजेबाला विरोध करणारे हे गुरु तेग बहादूर, गुरू तेग बहादूर यांनी औरंगजेबाला विरोध केल्यामुळं त्यांनी औरंगजेबाने यांना दिल्लीमध्ये त्यांना फासावर लटकावलं. त्या निमित्त हा दिवस त्यांना भारत सरकारनं hind ki chadar म्हणजे याचा अर्थ आहे बलिदान देणारे अशी उपाधी त्यांना देऊन त्यांचं कार्यकाळामध्ये ते सतत अमृतसरमध्ये शिखांचे गुरु 11 वर्ष त्यांनी या धर्मगुरूचा प्रसार त्यांनी केलेला आहे. त्यांना त्यांचं धर्माबद्दल आध्यात्मिकबद्दल त्यांनी 115 स्तोत्रे शब्द त्यांनी निर्मिती केलेले आहेत. त्यांनी गुरु ग्रंथ साहिब असं या ग्रंथाची त्यांनी निर्मिती केलेली आहेत. त्यांना त्यांचं आज ही आठवण म्हणून दिल्लीमध्ये शीशगंज साहिब गुरुद्वार हा त्यांच्या बलिदानाच्या जागी तिथं एक बांधण्यात आलेला आहे. त्या बलिदानाला, त्या शौर्याला त्यांची आठवण म्हणून त्याचं जे प्रतीक आहे दिल्लीमध्ये त्या प्रतीकाला बघून त्यांच्या जीवनामध्ये जे त्याग आहे, ते शौर्य आहे, धार्मिक स्वातंत्र्य आहे, हे दिलेलं सर्वोच्च बलिदानाचे प्रतीक मानले जातात. असे हे गुरु तेग बहादूर हे आपल्या भारतामध्ये होऊन गेलेले आहेत. अशा थोर महात्म्यांना मी अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. खूप सुंदर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तुम्ही केलेले आहात सर. तेग बहादूर साहेबजी यांच्याविषयी मुलांना बरेचसे गोष्टी माहीत नव्हतं. यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून मुलांनी माहिती ऐकलेले होते, परंतु प्रत्यक्षात आज तुम्ही त्यांना माहिती सांगितलात, त्याबद्दल धन्यवाद सर. तेग बहादूरजी फक्त शीख धर्माचेच सन्मान करत नव्हते, तर ते हिंदू, शीख, इस्लाम या सर्व धर्माचे समान पद्धतीचं विचार सर्वांपर्यंत पोचवण्याचे त्यांनी काम केलेले आहेत. आज हे कार्यक्रम होत आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण भारतामध्ये 350वा hind की chadar उत्सव म्हणून मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करू लागलेत. म्हणून त्यांच्या त्यागाचा आणि विचारांचा अशाच पद्धतीने अमर राहावं या विचाराने आज आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमाप्रसंगी सन्माननीय मुख्याध्यापक, प्रशालेचे पर्यवेक्षक, प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक गुरव सर, महिला शिक्षिका ज्येष्ठ श्रीमती कोरे मॅडम, तसेच S.A. Patil sir, प्रशालेतील सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी त्यांनी सहभाग नोंदवले. सर्वांचं संस्कृती खात्यावतीनं मी मनपूर्वक हार्दिक आभार आहे.